नमस्कार, माझं नाव सोमनाथ अभंग. अ, या ठिकाणी मी रांजणगाव गणपतीवरून आलो आहे. माझ्यासोबत अ, देवळाली तालुका कळंब जिल्हा धाराशिव अ, या ठिकाणाहून अ, सर आहेत, अ, संभाजी सर. संभाजी सरांच्या अ, मुलीला अ, अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर काय प्रॉब्लेम होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर तिला काय फरक पडलाय हे सरांकडनं ऐकूया. तर सर, काय त्रास होता बाळाला आणि काय फरक वाटतंय?
अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर ते तिला बोलताच येत नव्हतं जास्त, म्हणजे स्पष्ट बोलतच नव्हते, अडकत अडकत बोलत होते. आता तर मग आता स्पष्ट बोलायला लागले, आता शाळेमध्ये वगैरे जाते.
ओके, अ, किती वय बाळाचं?
आता चार वर्ष पूर्ण झाले बघा.
चार वर्ष आहे. म्हणजे चार वर्षात ती अ, जास्त काही बोलत नव्हती आणि आता तिला बोलायला यायला लागले.
हो, बोलत होते. हा, बोलायला चालू आहे.
येस, काय नाव आहे बाळाचं?
समृद्धी संभाजी कोळी.
येस, बाळा नाव सांगते तुझं? ओके, ठीक आहे. आता ती थोडीशी घाबरते मला.
बरोबर.
तर मित्रांनो मित्रांनो आपण पाहू शकतो की समृद्धी नावाची ही छोटीशी मुलगी अ, चार वर्ष वय झालं तरी जास्त बोलत नव्हती, म्हणजे एक दोनच शब्द बोलायची. आणि अमृत ज्यूस पाच एम एल सकाळ संध्याकाळ घेते तर ती आता चांगलं बोलते, तिचं नाव सांगते, स्पष्ट बोलते आणि शाळेत पण जाते. तर आपल्याकडं असा पण रिझल्ट आहे. त्यामुळे नक्कीच ज्या ज्या लहान मुलांना असं वाटतंय, पालकांना वाटतंय की आपल्या मुलांचा प्रॉब्लेम आहे, तर नक्कीच तुम्ही आपल्या अमृत ज्यूसचा कोर्स तीन महिन्याचा कंप्लीट करू शकता. Thank you so much.